मी रोटरियन डॉक्टर किशोर अढळकर. आज डोंबिवली येथे पहिली जिल्हास्तरीय टेबल टेनिस स्पर्धा आयोजित करण्यात आली. रोटरी क्लब ऑफ डोंबिवली मिडटाऊन आणि जी ई आय स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आज ही स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेमध्ये शंभराहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचे उद्घाटन रोटरीचे प्रांतपाल दिनेश मेहता यांनी केलेलं आहे व आजचे चीफ गेस्ट होते अ, दिनेश मेहता आणि उल्हास कोल्हटकर, जे जी I sports G I अकॅडमीकडनं होते. या स्पर्धेचा उद्देश असा आहे की आपल्या विद्यार्थ्यांना, डोंबिवलीतील विद्यार्थ्यांना अ, जास्तीत जास्त स्पोर्ट्स, क्रीडा यामध्ये सहभाग घेता यावा. येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये दोन हजार छत्तीससाठी आपल्या डोंबिवलीचं नाव वरती जावं या उद्देशाने आम्ही रोटरियन स्पर्धेचे आयोजन करत आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्पर्धा आयोजित केल्या जातात. नुसतंच टेनिस नाही तर इतरही स्पर्धा रोटरीतर्फे आयोजित होतात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रतिकूल असं वातावरण निर्माण होतं की ज्यामुळे पुढे चालून त्यांना करिअर घडवता येईल.
हॅलो, मी हेमंत पिंगळे, जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूट ही स्पर्धा ज्या ज्या प्रिमायसेसमध्ये भरले त्या इन्स्टिट्यूटचं काम सगळं मी बघतो. म्हणजे ही अकॅडमी साधारण सात एक वर्षापूर्वी सुरू झाली आणि around thirty five to forty players इथे खेळत असतात रेग्युलर. दोन रोबो, पाच एक कोचेस, दोन नॅशनल कोचेस आहेत. हे याच्या ज्या लहान मुलांचे पाच ते आठ वयोगटातली साधारण आमच्याकडे पंधरा ते एक वीस मुलं आहेत. आणि एक याचा फ्युचर चांगला आहे. म्हणजे रोटरी क्लबवाले ज्या आदळकर साहेब वगैरे आमच्याकडे आले आणि त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की सर, आमचीही इच्छा होती एक चांगली स्पर्धा, एक मुलांना स्टेज मिळावं, म्हणून आम्ही पण लगेच त्याला हो म्हटलं आणि म्हटलं आम्ही एक आठ दिवसातही आम्ही फायनलाइज करून ही स्पर्धा घेतली. आनंद आहे की आज आ- आठ वर्षाच्या, पाच पाच सहा सहा वर्षाची मुलं जवळजवळ आणि शंभर एक एंट्रीज आम्हाला मिळाल्या. नंतर बाकीच्या अकॅडमीजचा पण चांगला आम्हाला सहयोग मिळाला. डोंबिवली डोंबिवली टेबल टेनिस जे पुनरुज्जीवित होतं असे म्हणतो. एकेकाळ डोंबिवली म्हणजे महाराष्ट्र स्टेट इतकं वजन होतं डोंबिवलीचं. त्यामुळे आता एक थोडा सेटबॅक बसलाय, तो रिकवर झाला आहे. आर्यन देशपांडे म्हणून आहे, नंतर निलेश म्हणून एक चांगला कोच आहे. ही सगळे आपल्याकडे एकत्र झाले, त्यांनी चांगलं एक टेबल टेनिसच्या दृष्टीने एक चांगले एक हे खूण म्हणू शकतो आपण की अं, एक टेबल टेनिसचं डोंबिवलीमध्ये पुनरुज्जीवन होत चाललंय आता हळूहळू. एक चार एक अकॅडमी आहेत, त्या सगळ्या वेल रन आहेत सध्या. त्या दृष्टीने जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे डॉक्टर कोल्हटकर सकाळी त्यांनी इथे उद्घाटनाच्या वेळेला डिक्लेअर केलं की ते जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटची एक स्पेशल स्पोर्ट्स अकॅडमी ज्याच्यात सगळे स्पोर्ट्स इन्व्हॉल्व करेल. जोशी हायस्कूलला ग्राउंड आहे. मग त्यांचा प्लॅन असाच आहे की प्रत्येक स्पोर्टमधला डोंबिवलीतला जो चांगला एखादा कार्यकर्ता किंवा जो काम करू इच्छितो त्या फील्डमध्ये त्याला टेबल द्यायचं, थोडक्यात की त्यांनी तू हे खो खो सांभाळ, तू कबड्डी सांभाळ, तू बास्केटबॉल सांभाळ. आणि या दृष्टीने सगळ्या खेळांचं त्यांनी सुरू करा, अंडर वन रूफ त्यांना बरेचसे स्पोर्ट्स सुरू करायचे. ते सगळी स्पोर्ट्स अकॅडमी आता जी त्यांच्याकडे टेबल टेनिस चालू आहे, बास्केटबॉल चालू आहे, त्याच्या व्यतिरिक्त इतर गेम्स त्यांना इंट्रोड्यूस करायचं. हे या विदिन थ्री फोर मंथ्स ते म्हणजे आज त्यांनी घोषणाच करून टाकली की ही अकॅडमी सुरू झाली असं समजा आणि आपण आता कामाला लागूया.